तुर्भे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त भीमोत्सव साजरा करण्यात आला.
श्री गोसावी सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले दोन शब्द शुभेच्छा द्यावी.
माता रमाई सेवा मंडळ व सर्व समाज बांधव यांच्यातर्फे हा भीमोत्सव साजरा करण्यात आला.
जय भीम. या एरियामध्ये मी पहिल्यांदा ज्यावेळेला मलेरियाची साथ होती मी ते आलो आणि सगळ्यातली पहिली व्यक्ती मला भेटली असेल ते आहेत सिद्धरामजी ओहोळ. त्यांनी त्यांचं घर मला कुठलंही भाडं न घेता ते म्हणाले इथे प्रॅक्टिस व्यवस्था त्यातला अगदी साफ करण्यापासून सगळी व्यवस्था ह्या सगळ्या मंडळींनी केली.
आदरणीय निकाळजे गुरुजींना विनंती करतो की आपण
त्यांनी यांना सुद्धा निवडलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांचे सुपुत्र वसंत कांबळे हे पण गेलेत आणि त्यांचे सुपुत्र संजय कांबळे हे कार्य करतात. आज आमच्या याच्या व्यासपीठाने नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेश शिंदे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी अपंगत्व या राजकीय स्तरावर असताना पत्करलं ते आदरणीय नागेश कांबळे साहेब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत आणि दलित विकास सेवा संघाचे ते सचिव आहेत. त्याचप्रमाणे आमचे गुरु आज सिद्धरामजी वळ Republican Party of India Maharashtra राज्य शाखेचे उपाध्यक्ष आहेत, नवी मुंबई जिल्ह्याचे ज्येष्ठ.
झालं पाहिजे निकाळजे गुरुसाठी. सन्माननीय राजेश शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
माता रमाई सेवा मंडळ व सर्व समाज बांधव यांच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम राबवत आहेत. गेल्या वेळेस प्रत्येक क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण असणारे सर्व आमच्या दुबई विभागातील दहा लोकांना एक चांगला पुरस्कार देऊन ह्या मंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता मी या ठिकाणी बसायला नाही पाहिजे होतं, कारण हे जे पाच मंडळी या ठिकाणी बसलेत त्यांचं त्याग काय असेल किंवा काही सर्व गोष्टी आज थोडक्यात संजय कांबळे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मला माझ्या वडिलांचा पुरस्कार दे घेण्यासाठी मला या ठिकाणी बोलवलं, तर माझ्या वडिला वडिलांबद्दल काय मी बोलणं उचित नाही आहे. माझ्या वडिलांचं कार्य काय होतं आणि काय सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. आमचे मामा सिद्धरामजी मा ओहळ मामा या ठिकाणी सर्वच गोष्टीचा उलटगाडा करतील, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. परंतु या ठिकाणी मी खरंच कौतुक करतो संजय कांबळे, श्रीमंत बगळे, त्यांची टीम सर्व आणि आमच्या सर्व महिला मंडळ या ठिकाणी चांगला उपक्रम तुम्ही राबवत आहात. आणि आज आठवण येते आमच्या विशालची. विशालला पण या ठिकाणी जाऊन सुमारे तीन वर्ष होत आहे, परंतु विशालचं आज भावना भरून येते.
आणि दलित विकास सेवा सेवा संघाच्या माध्यमातून ही चळवळ तुर्भे उभा राहिलेली आहे. मला वाटतं मामा मी खरं बोलतोय, दलित पॅन्थरच्या पूर्वी पण दलित विकास सेवा संघटना या ठिकाणी स्थापन केलेले हे संस्थापक आहेत आणि यांच्या माध्यमातून खरं संजीवनी सांगितलेलं आहे की नगरसेवक होऊन काय कामं करता येत नाहीत, सर्वच करा, परंतु त्यावेळेस काही नसताना तुर्भे राहणं मुश्किल होतं. आम्ही ऐकलेलं आहे, लहानपणापासून आम्ही बघितलेलं आहे या ठिकाणी त्याची आज आणि त्यांचाच किताब मी गिरवतोय. आज या ठिकाणी मी समाजकारण करतोय, राजकारण करतोय आणि धार्मिक काम करतोय. तर या ठिकाणी अवघड परिस्थिती, मी जास्त बोलणं बरोबर नाही, ते मामा श्रीराम मामा या ठिकाणी सर्व बोलतील. आणि या ठिकाणी माझ्या वडिलांना समाजरत्न पुरस्कार रमाई मंडळाच्या वतीने तसेच सर्व दलित सर्व समाज बांधवांच्या वतीने दिलं, त्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. त्या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी मी सन्माननीय नागेश कांबळे साहेबांना अगदी थोडक्यात दोन शब्द.
या ठिकाणी चळवळ उभा करताना माझं घर पुढं, माझ्या घराला सपोर्ट, माझं इथं जागा जागडा इथं जे काय जगपडे होते ते सगळं मी केलेलं आहे. नाही, माझे मित्र जोडलेले होते, माझे मित्र लोकांनी माझा सपोर्ट करायचं, मी त्यांच्या सपोर्टाला घेऊन मी काम करायचो आणि मला सगळ्यांनी मला इज्जत देतात, त्याबद्दल मी सगळ्याचं अभिनंदन करतो. तुम्ही पण आधी अभि इज्जत देता, त्यामुळं तुमचंसुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तर एवढं बोलतो, ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. सर्व कार्यकर्त्याला मी विनंती करतो, असंच ध्येय धरून ठेवा, एवढं बोलतो. आणि सगळ्या जमलेल्या म्हणजे बंधू आणि भगिनी आणि कार्यकर्ते सगळ्यांना मी विनंती करतो. मी दोन शब्द आजारी आहे, आता चार महिने झालं, सहा महिने झालं, बोलायला मला कमी येत आहे, तर क्षमा करावा. तर जे काय बोललो ते ऐकून या. एवढं बोलून मी आज ठिकाणी इथंच संपतो आणि माझा शब्द थांबवतो. जय भीम, जय भीम.
संजय कांबळे मी यासाठी उल्लेख उल्लेख केला की संजय कांबळेचे वडील देखील कार्यकर्ते होते, ते आमच्याबरोबर होते, वसंत कांबळे. मला वसंत कांबळेंची आठवण करून द्यायची होती. आणि आपण म्हणता दुसरे आपले सहकारी श्रीमंत बगळे. मगाशी संजयनी सांगितले की माझ्याकडे चार कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते माझ्याकडे कमी आहेत. चार कार्यकर्ते चार असू द्या अथवा दोन असू द्या, ते जर प्रामाणिक असतील ना तर तुम्ही अशी फौज उभा करू शकता. संजयनी हा अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम या ठिकाणी घेतला. आणि संजयबद्दल बोलायचं म्हटल्यानंतर संजय मला खूप आवडतो. त्याचं निवेदन मग ते क्रिकेटच्या रस्त्यातला असो, मैदानातला असो किंवा इथल्या व्यासपीठावर असू द्या, अतिशय व्यवस्थितपणे मांडणं हे मांडण्याची कला फार मोठी असते. एखादा कार्यकर्ता, एखादा पुढारी भाषण करतो, तो एक्सपर्ट करण्यासाठी जो सूत्रसंचालक आहे, जो निवेदक आहे, त्या निवेदकावरती सगळा भार असतो आणि तो व्यवस्थितपणे संजय या ठिकाणी पार पडतो. त्यावर वसंत कांबळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि इथंच दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
आणि हे ऐकण्यासाठी आपल्याला पेशन्स ठेवणं आवश्यक आहे. आता जे बोलतायत ना हे आपण ऐकायचं, आपल्या मुलांना सांगायचं, मुलांनी त्यांच्या मुलांना सांगायचं. आपली ही चळवळ उपासक उपासकांनी दरेकाला द्यायची चळवळ आहे. एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी बौद्ध धर्म आपल्याला दिला, आपल्या वाडवडिलांना दिला, आजोबांना दिला. हे पिढी दर पिढी पुढे जात राहील. या ठिकाणी मी सर्वांचं अंतकरणापासून खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. ठरवलेले आहेत आपल्या कार्यक्रमाचे, म्हणून स्टेजवर पाचच जणांना आपण बोलवलं होतं. आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. प्रशांत ओळताई, आपलं मला नाव मी विसरतो सारखं, श्वेता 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 यांच्या देखील या ठिकाणी स्वागत. नितीन मसुदेजी आमचे मित्र पनवेलहून आलेले, अमरभाऊ अंबोरे.
त्यांना वंदन करण्यासाठी आम्ही एक गीत केलं आणि ते गीत तुम्हाला छोटंसं ऐकवतो. एक गोष्ट असते ना की आपण आपली कोणतीही नवीन गोष्ट आपच्या आपल्या घरच्या व्यक्तींना सांगण्याचा जो आनंद असतो ना तो वेगळा असतो. आणि तुम्ही सगळे आमच्या घरचे आहात हे समजून आज आम्ही तुम्हाला हे सांगायला आलोय की तुम्ही हे गाणं नक्की ऐका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा.
अंधेरा था सारा, उजाला तूने किया रे, जीने का तरीका हमें भी तो सिखाया रे. अंधेरा था सारा, उजाला तूने किया रे, जीने का तरीका हमें भी तो सिखाया रे. हमसे लड़ तू न डर, सबसे तू प्यार कर, हमसे लड़ तू न डर, सबसे तू प्यार कर. किताबों की ताकत से हर जंग तू अब पार करे. मेरी शान है तू बाबा, मेरा मान है तू बाबा, मेरे जीने की उम्मीद तू भीम बाबा.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आवाज. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. कुणाचं? माझ्या बाबाचं. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर आपण डान्स स्पर्धा घेणार आहोत. तर डान्ससाठी पुढची स्पर्धक आहे कावेरी मडपे. कावेरी मडपेने आपला डान्स सादर करायचा आहे.
हॅलो, टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. क्या बात आहे, सुपर्ब डान्स. तर आता बक्षीस वितरण समारंभ होईल. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो, खुर्च्या लावून घ्यायच्या.
या कार्यक्रमाचे आयोजन प्रामुख्याने संजय कांबळे आणि श्रीमंत भगळे यांनी केले होते आणि त्यांच्या टीमनी पुरेपूर साथ देऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाच्या काही खास झलक आपल्या PRASHIK NEWS चॅनलवर.
आजच सबस्क्राईब करा PRASHIK NEWS.